नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज, मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
डॉक्टर आंबेडकर शेती विकास संशोधन संस्थेच्या अखत्यारीत असणाऱ्या कैलास सत्यार्थी फाउंडेशन जस्ट राइट्स फॉर चिल्ड्रन्सकडून सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बालविवाहमुक्त अभियान राबवण्यात येत आहे, अशी माहिती संस्थेच्या प्रतिनिधी नीता आवळे यांनी दिली. या अभियानाची सुरुवात सत्तावीस नोव्हेंबर रोजी दिल्लीमधून केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्या हस्ते करण्यात आली. त्याच्याचबरोबर पूर्ण भारतात सगळीकडे संस्थेचे कार्यकर्ते याच कामासाठी कार्यरत आहेत. हे प्रत्येक कार्यकर्ते प्रत्येक गावांमध्ये जाऊन तेथील शाळांमध्ये बालविवाहाच्या संदर्भात, बालविवाहमुक्त अभियान संदर्भात शपथही देतात. हा कार्यक्रम राबवण्याचा उद्देश असा आहे की जे बालविवाह होत आहेत त्यामध्ये कुठेतरी गाव स्तरावर जनजागृती होणं गरजेचं आहे. गाव स्तरावर या अभियानाची जागृती झाली तर बालविवाह होणार नाहीत, हा यामागचा उद्देश आहे. यापुढे सांगली जिल्ह्यातील प्रत्येक गावांमध्ये जाऊन ग्रामपंचायतमध्ये तसे ठराव केले जाणार असून त्याची प्रोसिडिंगमध्येही पूर्तता केली जाणार आहे. शाळांमध्ये जाऊन शाळेमध्ये मुलांच्या सोबत बालविवाहविरोधी प्रतिज्ञाही घेतली जाणार आहे. याचबरोबर पालकांच्या बरोबर देखील प्रतिज्ञा घेण्याचा संस्थेचा मनोदय आहे, असेही नीता आवळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी अमोल कदम, राजमती कांबळे, आयेशा सोनीकर, रवीना माने आदी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव नीता रावसाहेब आवळे. अ, मी डॉक्टर आंबेडकर शेती विकास संशोधन संस्थेची अ, कार्यकर्ती आहे. अ, संस्थेचं जे अ, कैलास सत्यार्थी चिल्ड्रन्स फाउंडेशनच्या मार्फत अ, च जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन्सच्या द्वारे आपण अ, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अ, बाल बालविवाह मुक्त भारत अभियान राबवत आहोत. अ, याच्यामध्ये सत्तावीस तारखेला अ, दिल्लीमधून आपल्या ज्या केंद्रीय मंत्री आहेत अन्नपूर्णा देवी यांनी या अभियानाचं उद्घाटन केलं आणि अ, त्याच्याचबरोबर पूर्ण भारतात अ, सगळीकडंच आपले हे ॲक्सेस टू जस्टिसचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी ह्याच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन, शाळेमध्ये जाऊन या अभियानाच्या अंतर्गत अ, शपथ घेतली. बालविवाहाच्या संदर्भात, बालविवाह मुक्त अभियानाच्या संदर्भात शपथ घेतली. आणि हा कार्यक्रम राबवण्याचा उद्देश असा आहे की अ, जे बालविवाह होत आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी गाव लेवलला असू दे किंवा शहरी भागात असू दे, त्याच्यामध्ये जागृती येणं गरजेचं आहे. सुरुवात आपण जागृतीपासून केलो, जनजागृती झाली तर अशा प्रकारचे बालविवाह होणार नाहीत, अ, असा ह्याचा एक उद्देश आहे. आणि पुढचं आमचं जे प्लॅनिंग असेल तर ते गावामध्ये जाऊन ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेत ठराव घेणं, त्यांचं प्रोसिडिंगमध्ये उल्लेख करून घेणं की बालविवाह आम्ही करणार नाही आमच्या गावामध्ये, हे असेल. शाळेमध्ये जाऊन शाळेत मुलांच्या बरोबर प्रतिज्ञा घेणं, तसंच पालकांच्या बरोबर देखील प्रतिज्ञा घेणं, त्यांना ह्याची माहिती सांगणं, हे देखील आमचा उद्देश असेल. आणि टोटल पंचवीस को को- कोटी मुला लोकांच्यापर्यंत हा अभियान पोहोचवणं हे आमचा उद्देश असेल. Thank you.
जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या नॅशनल नेटवर्कसोबत आंबेडकर शेती विकास संस्था संशोधन संस्था जोडलेली आहे. अ, संस्था बालविवाह या विषयावरती काम करते. काल सत्तावीस तारखेला दिल्ली येथे अ, महिला व बालविकास मंत्री आहेत अन्नपूर्णा देवी यांच्या मार्गदर्शनाखाली बालविवाह मुक्त भारत या अभियानाची सुरुवात झाली. तर या अभियाना सोब अभियानाअंतर्गत संस्था शासनाच्या बरोबरीनं हे अभियान अ, तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी अ, काम करत आहे. अ, या अभियानाच्या अंतर्गत सत्तावीस तारखेलाच संस्थेनं अ, त्यां आमच्या ज्या कार्यक्षेत्रांमध्ये अ, विविध कार्यक्रम घेतले, जसं की पंचायत समिती, तहसील कार्यालय अ, इथं शासकीय कर्मचारी अ, यांच्यासोबत शपथविधीचा कार्यक्रम असू दे, स्कूल्समध्ये शपथविधी घेणं, अ, ग्रामपंचायतींमध्ये ठराव आणि अ, ग्रा अ, ग्रामपंचायत लेवलवरतीच संध्याकाळच्या वेळेला कॅन्डल मार्च अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आम्ही सत्तावीस तारखेला घेतलेले आहेत. संस्थेचं चाललेलं काम आणि बालविवाहासंदर्भात असलेली आमची मोहीम ही अ, सर्वांपर्यंत पोहोचावी म्हणूनच आम्ही आज इथं आलेलो आहोत. न- बालविवाह मुक्त भारत करण्यासाठी जो शासनाचा प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला संस्था अ, अ, पूर्णपणे सपोर्ट करणार आहे आणि अ, ते का शासनाचा जो मोटिव्ह आहे तो अ, ग्रा तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा संस्थेचा मानस आहे.